SANGLI शहर असुरक्षित का? महायुती उत्तर द्या यासह इतर मजकूर असलेले भित्तीपत्रक महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महावितरणाच्या डीपीवर चिकटवल्याचा प्रकार उघडकीस आलाय आणि याबाबत महापालिकेचे आपत्ती व्यवस्थापन अधीक्षक सचिन पाटील यांनी शहर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्यानुसार पोलिसांनी अज्ञाताविरोधात गुन्हा दाखल केला आहे. याबाबत अधिक माहिती अशी की शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर रस्त्यावरील क्रांती क्लिनिकजवळील चौकात असलेल्या महावितरणाच्या इलेक्ट्रिक डीपीवर वेगवेगळा मजकूर असलेले भित्तीपत्रक चिकटवण्यात आले. बुधवारी सकाळी 11:30च्या सुमारास हा प्रकार निदर्शनास आला. अधीक्षक सचिन पाटील यांना माहिती मिळाल्यानंतर त्यांनी घटनास्थळी येऊन पाहणी केली. तेव्हा डीपीवर सांगलीकर जागे व्हा, महापालिकेत भ्रष्टाचार का थांबला नाही, महापालिका गुन्हेगारी मुक्त, नशामुक्त, भ्रष्टाचारमुक्त, भयमुक्त, गद्दारीमुक्त करण्याची हीच ती वेळ असे 6 फलक चिकटवले होते. त्याचे चित्रीकरण करून ते काढण्यात आले. पाटील यांनी याबाबत शहर पोलिसात गुन्हा दाखल केला आहे. नागरिकांमध्ये भीती निर्माण होईल तसेच महापालिका निवडणुकीत तोतयेगिरी करण्याच्या उद्देशाने हे फलक चिकटवल्याबद्दल BNS 174 353 1 ब महाराष्ट्र मालमत्ता विद्रुपीकरण कायदा आणि लोकप्रतिनिधित्व कायदा यानुसार अज्ञाताविरोधात गुन्हा दाखल केला आहे. Bureau report, SBN Marathi, Sangli.